नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेते रितेश देशमुख यांचा बहुचर्चित राजा शिवाजी हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रितेश देशमुख यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. या सिनेमात संजय दत्त, अभिषेक बच्चन, महेश मांजरेकर, सचिन खेडेकर, भाग्यश्री, फरदीन खान, जितेंद्र जोशी अशी तगडी स्टारकास्ट पाहायला मिळणार आहे. छत्रपती शिवरायांची शौर्यगाथा सांगणारा राजा शिवाजी हा ऐतिहासिक चित्रपट पुढच्या वर्षी 1 मे 2026 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता या चित्रपटात मराठी मालिका विश्वातील एका लोकप्रिय अभिनेत्याची वर्णी सुद्धा लागली आहे. अभिनेत्याने स्वतः पोस्ट करत माहिती दिली. तर स्टार प्रवाहच्या सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता कपिल होनराव याची रितेश देशमुख यांच्या राजा शिवाजी या सिनेमात एंट्री झाली आहे. या सिनेमातील एंट्रीबद्दल अभिनेता म्हणाला, 2024 हे वर्ष माझ्यासाठी खरंच खूप कठीण गेलं. त्यामुळेच गेल्या वर्षी बरोबर घटस्थापनेच्या दिवशी देवीकडे मनापासून प्रार्थना केली होती की पुढच्या नवरात्रीपर्यंत माझ्या आयुष्यात सगळं छान होऊ दे. आणि आता एक खूप खास गोष्ट घडली आहे. त्यांना पाहून मी इंडस्ट्रीत पाऊल ठेवलं. अशा रितेश देशमुख यांच्या राजा शिवाजी सिनेमाचा मी एक भाग झालो. रोहन मापुसकर आपल्या मराठी इंडस्ट्रीमधील सर्वात मोठे कास्टिंग डायरेक्टर. त्यांनी मला या सिनेमासाठी कास्ट केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीमध्ये महाराजांबरोबर बालपणापासून योगदान दिलं अशा मावळ्याची भूमिका मला या सिनेमात साकारायला मिळते. आज तुम्हा सर्वांबरोबर ही खास गोष्ट शेअर करतोय. तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. कपिलने ही आनंदाची बातमी शेअर केल्यानंतर मराठी कलाकारांसह चाहत्यांनी त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. राजा शिवाजी हा चित्रपट मराठी, हिंदी, तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम अशा 6 भाषांमध्ये 1 मे 2026 रोजी प्रदर्शित केला जाईल.